शहरातील जिजाऊ चॅरिटेबल संस्थेच्या वतीनं रविवारी 12 जानेवारी रोजी राजमाता जिजाऊ जयंती व पुरस्कार वितरण समारंभ संपन्न झाला आणि यंदाही विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या समाजसेवकांना जिजाऊ पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. संस्थेचे अध्यक्ष धनंजय भिसे यांनी ही माहिती दिली. छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यावरील IMA हॉलमध्ये सायंकाळी 5:30 वाजता हा समारंभ पार पडला. पुरस्कार वितरण समारंभासाठी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, भारती सहकारी बँकेचे संचालक जितेश भैया कदम, जतचे माजी आमदार विक्रम सावंत, मोहन वनखंडे सर, बाजार समिती संचालक संग्राम पाटील, किशोरदादा जामदार, डॉक्टर राजेंद्र मेथे, विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते जिजाऊंना अभिवादन आणि पुरस्कार वितरण झालं. त्यानंतर पलूसच्या वासंती वासुदेव मेरू यांचं व्याख्यान झालं. जिजाऊ संस्थेच्या वतीनं जिजाऊ आदर्श माता पुरस्कार यंदा माजी नगरसेवक संजय मेंढे यांच्या मातोश्री श्रीमती काशीबाई नायकू मेंढे यांना तृप्ती धोडमिसे यांच्या हस्ते, सांगलीतील संवादिनी ग्रुपच्या प्रमुख आणि समुपदेशक अर्चना मुळे यांना जिजाऊ सामाजिक पुरस्कार, जितेश कदम, शहरातील प्रसिद्ध बसाप्पा हलवाईच्या संचालिका श्रीमती रेखा शंकरराव चौगुले यांना जिजाऊ उद्योजकता पुरस्कार, जितेश कदम, तरुण भारतचे तालुका प्रतिनिधी आणि ज्येष्ठ पत्रकार के. के. जाधव यांना कैलासवासी नामदेवराव भोसले स्मृती पुरस्कार, तर विक्रम सावंत, डॉक्टर रणजित शरद चिटकुपकर यांना जिजाऊ वैद्यकीय सेवा पुरस्कार विक्रम सावंत यांना देऊन गौरवण्यात आलं. आणि विशेष सत्कार मिरज शहर पत्रकार संघटनेचे अध्यक्षपदी शरद सातपुते यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. IMA हॉलमध्ये यावेळी असंख्य नागरिक, हितचिंतक आणि पुरस्कार विजेत्यांचे नातेवाईक, मित्रपरिवार उपस्थित होता. मिरज प्रतिनिधी आदिल मकानदार यांच्याकडून.
सर्वप्रथम मी जिजाऊ जयंतीच्या निमित्ताने, स्वामी विवेकानंद जयंतीच्या निमित्ताने आपल्या सर्व महाराष्ट्रातील, भारतातील नागरिकांना शुभेच्छा देतो. आणि आज जिजाऊ चॅरिटेबल ट्रस्ट मिरज यांच्या माध्यमातून हे 10वं वर्ष आहे की ज्यामध्ये त्या ठिकाणी हे पुरस्काराचं वितरण होते आणि आज पाच क्षेत्रामधल्या मान्यवरांना त्या ठिकाणी पुरस्कार त्या ठिकाणी देण्यात येत आहेत. त्याचा मनापासून आनंद माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला आहे. ही संस्था गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी सामाजिक भान ठेवून त्या ठिकाणी काम करते. जेव्हा केव्हा कुठलीही नैसर्गिक आपत्ती येते, कुठल्याही स्तरामधल्या लोकांना त्या ठिकाणी अडचणी निर्माण होतात, त्या सगळ्या काळामध्ये त्या ठिकाणी या संस्थेने फार मोठा वाटा उचललेला आहे आणि ह्या संस्थेचं काम येणाऱ्या काळामध्ये असं चालू राहू. आज सुद्धा जे पुरस्कार देण्यात आलेले आहेत ते ह्या पाचही वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये, मग त्यामध्ये वैद्यकीय क्षेत्र आहे, औद्योगिक क्षेत्र आहे, त्या ठिकाणी आदर्श माता पुरस्कार आहे, त्या ठिकाणी पत्रकारितेमधला एक पुरस्कार आहे, अशा पाच क्षेत्रांमधला पुरस्कार त्या ठिकाणी दिला गेलेला आहे आणि ती योग्य निवड त्या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. खरं तर ह्यातून लोकांना प्रेरणा मिळते आणि जिजाऊ जयंती हे एक निमित्त त्या ठिकाणी लोकांना पुढं प्रेरणा देईल ह्या दृष्टिकोनातून ह्या जिजाऊ चॅरिटेबल ट्रस्टने त्या ठिकाणी विचार केलेला आहे आणि अतिशय स्तुत्य उपक्रम त्यांच्या माध्यमातून राबवला जातो. आणि ह्या कार्यक्रमामध्ये सातत्याने आम्ही सगळे त्यांच्यासोबत आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा राहू ही त्या ठिकाणी ग्वाही देतो.